श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच महाराजांचरणी प्रार्थना. तर Sarita twenty four Swami या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच येतील आणि त्यातून महत्त्वपूर्ण माहिती आणि सेवा याबद्दल तुम्ही जाणून घेऊ शकाल. तर मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे ज्येष्ठा गौरी आवाहन. तर ज्येष्ठा गौरी म्हणजेच देवी पार्वतीचं दुसरं नाव म्हणजेच ज्येष्ठा गौरी. तर बघा, साक्षात आता गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान झालेले आहेत कालपासून आणि आज गणपती बाप्पांचा दुसरा दिवस आहे. तर सगळ्यांच्याकडे खीरपुरी तसेच पंचखाद्य असे वेगवेगळे नैवेद्य दाखवून बाप्पाला खुश करत आहात, बाप्पांची सेवा करत आहात. आपल्या घरी एक छोटा पाहुणा तेवढाच तो गोड सगळ्यांचा लाडका पाहुणा आलेला आहे, त्यामुळे सगळ्यांनी त्यांचे भरभरून लाड करतच आहोत. म्हणून गणपती बाप्पाच्या मातोश्री म्हणजेच साक्षात देवी पार्वती किंवा आपण त्यांना गौरी माता असंही म्हणतो, तर त्यांचं आवाहन होत आहे. विदर्भ आणि बऱ्याच भागांमध्ये त्यांना महालक्ष्मीसुद्धा म्हटलं जातं. तर काहींच्या घरी मुखवट्यांची गौर गवर असते, तर काहीकडे गंगा आणि गौरी असे दोन्हींचे मुखवटे असतात किंवा दोन्हींचे कळशीमधील गौरी असते. तर आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात जर पाहिलं आपण, सांगली, सातारा, कोल्हापूर इकडेसुद्धा काही भागामध्ये शक्यतो कळसातीलच गौऱ्या असतात. तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या पत्री म्हणजे जनकवाईज आपल्याकडे जे चाफ्याची पानं असतात तर त्यामध्ये कडेला घातले जातात आणि त्याबरोबर लोंब्या म्हणजे भाताची लोंबी असते, त्यानंतर फुलांचं कोरट्याची फुले किंवा त्यामध्ये शंकरोबा असतो, तसेच दुर्वा असतात आणि गवर महत्त्वाचं सगळ्यात गौरीची जी झाडं असतात, वेगवेगळ्या रंगांची फुलं असतात, तर ह्या गौरी सगळ्या एकत्र त्याचं बांधलं जातं आणि त्या कळशीमध्ये त्यांची स्थापना होते. तर गौरी यावेळी गौरी किती वाजता येणार आहेत सगळी माहिती आपल्याला मिळेल. तर वार मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी आठ नंतर आपण दिवसभरात कधीही गौरी आणू शकतो. फक्त शक्यतो तुम्ही राहू काळ जो असेल तो राहू काळात वर्ज्य करावी, कारण राहू काळात कुठलंच शुभ काम केलं जात नाही. तरीसुद्धा तुम्ही ह्या गोष्टी मानत नसाल तर तुम्ही आणू शकता. तर हे झालं. त्यानंतर का आपल्याकडे जी माझ्याकडे म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही जी पद्धत आहे ती पद्धत मी तुम्हाला सांगू शकते किंवा सांगू इच्छिते. तर बाकीकडे वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या घरी जसं सनातन आधीपासून तुमच्या घरी ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. त्याचबरोबर ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या आत्मसात नक्कीच कराव्यात. तर बऱ्याच घरांमध्ये एकत्र गणपतीच्या निमित्ताने सर्व कुटुंब एकत्र येतं. जे काही बिझनेस किंवा नोकरी निमित्त परगावी किंवा वेगळ्या सिटीत राहतात ते सगळे एकत्र येऊन ह्या गौरी गणपतीचे सेवा करत असतात आणि एकत्र एक वेगळंच चैतन्य सगळ्यांच्या घरी विराजमान असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आदल्या दिवशीच ही सगळ्या पत्री गोळा करून त्याची जे कळशीत बसेल त्या मापाने तयार करून ती दोऱ्याने बांधून घेतात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्त्रिया घरात अगदी ज्वारी म्हणजे म्हणतो ना आपण, तर सगळी सगळी सुंदर अशी तयारी झालेली असते, झगमगाट केलेला असतो. तर आपल्याकडे पहिल्या दिवशी जेव्हा ती येते तेव्हा भाजी भाकरीचा नैवेद्याचे खूप मोठी आणि वांग्याची भाजी आणि त्यानंतर ज्या प पाच प्रकारच्या ज्या फळ भाज्या फळभाज्या असतात तर त्या एकत्र करून पाच भाज्यांची शाकभाज्या ज्या असतात त्यासुद्धा केल्या जातात. इकडे शेपूची भाजी तसेच शेपूची भाजीसुद्धा केली जाते. त्यानंतर पाच फळभाज्यांच्या एकत्र करून एक भाजी बनवली जाते. वांग्याची भाजी काही ठिकाणी सेपरेट केली जाते. आणि गौराईला जो राळ्याचा तांदळाचा भात असतो तो केला जातो. तसेच भाकरीसुद्धा ह्याच्या बाजरीच्या भाकरी केल्या जातात. तर काही ठिकाणी जशा प्रथा असतात तसं केलं जातं, पण भाजी भाकरीचा नैवेद्य पहिल्या दिवशी देवीला दाखवतात. तर आणि गौरी आल्या आल्या तिला गोडधोड म्हणून तिला एकतर आपल्याकडे म्हणजे जे शेवया असतात तर त्या शेवया वाफेवर म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं शिजवून ते त्यातलं पाणी काढलं जातं आणि त्यामध्ये साखर आणि दूध घालून आणि वेलची पूड घालून तो नैवेद्य गौरींना आल्या आल्या द्या दिला जातो. आणि मग आरती वगैरे करून भाजी भाकरीचा नैवेद्य गौराईंना दिला जातो. तर गौर आणताना बऱ्याच ठिकाणी पहा आपण पाच खडे किंवा दहा खडे घेतो. पाच खडे त्या कळशासमोर त्याची पूजा करतो आणि पाच खडे त्या कळशीमध्ये टाकले जातात. आणि जर तुम्ही एकत्र सगळ्या कॉलनीतल्या सगळ्या किंवा तुमच्या आसपास राहणाऱ्या सगळ्या महिला एकत्र जाऊन तुम्ही कुठेतरी जिथे पाण्याचा हौद असेल किंवा विहीर, पूर्वीच्या काळी नदीतून वि गौरी आणायला जायच्या, पण आजकाल त्या प्रथा बंद झाल्या आहेत. बऱ्याच स्त्रिया आपल्या घरच्या घरी घरच्या अंगणातच भरत असतात. पण एकत्र तुम्ही जर आलात तर खेळ होतात, गौरीची गाणी गण गायली जातात आणि वाजत गाजत गौराईचं आगमन होत असतं. तर त्याप्रकारे तुम्हाला जर सामूहिक गौरींमध्ये भाग घेता आला तर ते सुद्धा तुम्ही एकत्र तुमच्या जवळच्या मैत्रिणींना घेऊन तुम्ही जाऊ शकता आणि गौऱ्या भरून त्यांची गाणी म्हणत त्यांना अगदी वाजत गाजत तुम्ही घरापर्यंत आणू शकता. आणि मग गणपती गौराईचं स्वागत करताना आपल्याला अक्षदासुद्धा म्हणजे बघा, जसं नवरी जशी घरात येते तसं त्याचप्रमाणे ती भरभराट गौराई घेऊन येत असते. म्हणून जेव्हा ती तिचं आवाहन केलं जातं तेव्हा घरातल्या स्त्रीने, कुलस्त्रीने किंवा घरात तुमच्या जे काही ज्येष्ठ असतील त्यांनी त्या गौराईचं औक्षण करायचं आहे. तिला जे काही तुमच्याकडे भात किंवा भाकरी असेल तर ते ओवाळून तिच्यावर तुकडा ओवाळून टाकायचा असतो आणि मग तिचं आवाहन केलं जातं. उजव्या पायाने ती जेव्हा घरात येते तेव्हा तुम्ही जर तिथे धान्य ठेवलं तरी चालतं किंवा तुम्ही म सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रांगोळीची त्याची पावलं काढू शकता किंवा काही घरांमध्ये हळदी कुंकवाची तिची पावलं उठवली जातात अख्ख्या घरामध्ये किंवा ॲटलिस्ट जिथंपर्यंत तुम्ही गौराईची स्थापना करणार आहात त्या रूमपर्यंत केले जाते. आणि मग गौरी आल्यानंतर तुम्ही पूर्ण घरात तिला घेऊन जायचं आहे, आपलं पूर्ण घर तिला दाखवायचं आहे आणि तिचं मनोभावे स्वागत करायचं आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन तिची मनोभावे अशी पूजा प्रार्थना करायची आहे, तिची आरती म्हणायची आहे आणि तिला भाजी भाकरी जेवू घालायची आहे, कारण ती माहेरवाशीण असते, दोन दिवसांसाठी आपल्याकडे आलेली असते, तर तिचं कोड कौतुक करून घ्यायचं करायचं आहे. वर्षातून एकदाच ती आपल्या घरी येते, त्यामुळे लाडक्या गणपती बाप्पाबरोबर गौराईचंसुद्धा मनोभावे स्वागत करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा गौरी दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं तेव्हा बऱ्याच ठिकाणी दोरे घेतले जातात आणि मग ज्या सवासनी स्त्रियांना बोलवून सकाळी हळदी कुंकू आणि दोरे दिले जातात. त्यानंतर काकडीचं जेव्हा ह्या पूजेत खाऊचे पान आणि काकडीचंसुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. जे काही डाळीचे भेजाणे आहेत ते सुद्धा या हळदी कुंकू झाल्यानंतर प्रत्येक विड्याबरोबर एक काकडीचं काप जे असतात ते एक गोल काकडीचे पा काप आणि पाण्यात खाऊच्या पानांचा विडा, त्यानंतर ते जे काही भेजाणे डाळीचे घातलेले असतात तर ते त्यामध्ये दिले जातात आणि मग बऱ्याच स्त्रिया त्यानिमित्ताने एकमेकांकडे हळदी कुंकवाला जातात. तर अशी सुद्धा प्रथा काही ठिकाणी असते. आणि ज्या दिवशी गौरीपूजन असते तर गौरीपूजनाचा मुहूर्त सकाळी साडे अकरा नंतर आहे, तर तो दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. त्याचप्रमाणे गौरीपूजन करताना आपल्याकडे पुरण पुरणवरणाचा नैवेद्य म्हणजे पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं दुसऱ्या दिवशी जेव्हा गौराई येतात तेव्हा गौराईंचं आवाहन होतं, तेव्हा आपण बऱ्याच ठिकाणी शंकरोबांनासुद्धा घेतलं जातं की शंकरोबा दारी आलेला आहे, म्हणजे शंकरोबांचं आवाहनसुद्धा घर बऱ्याच घरी केलं जातं. तर काहींकडे दोन कलश, काहींकडे एक कलश, काहींकडे दोन मूर्त्या किंवा पुतळे जे असतात ते असतात, काहींकडे एकच असतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रथा सगळी किंवा काहींकडे फक्त मुखवटे असतात पण पूर्ण गौराई नसते. अशा वेगवेगळ्या प्रथांची गौराई आपल्या सर्वांच्या घरी बसते. सुखसमृद्धी, धनधान्य आणि घरात भरलं गोकुळ व्हावं असं आपण प्रार्थना करतो, आशीर्वाद मागतो आणि देवीची मनोभावे पूजा, प्रार्थना, सेवा करत असतो. तर सहकुटुंब आपण हे या पूजा अर्चा कराव्या, त्यानंतर आपल्यासोबत आपल्या सर्वांचं कल्याण हो अशी सुद्धा प्रार्थना करावी, जेणेकरून कुठलंही संकट किंवा अडीअडचणी आपल्या कुटुंबाला जाणवत नाहीत. तर जेव्हा आपण मनोभावे ह्या प्रार्थना, पूजा, सेवा करत असतो आणि निस्वार्थ बुद्धीने करत असतो तेव्हा गौराईला खूप असा आनंद होत असतो, माहेरवाशीण खूप खुलून जाते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. तर हे झालं आपल्या लाडक्या गौराईंचं, ज्येष्ठा गौरींचं आवाहन आणि त्यांची पूजा याबद्दल थोडक्यात माहिती. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्कीच मला तुम्ही कमेंट्स करू शकता. तर विसर्जनाला अजून वेळ आहे, तर कारण विसर्जन आता तर कुठे गौरी गणपती आले, गौराई येईल, पण विसर्जनाबद्दल जास्त आता सध्या मी सांगू इच्छित नाही, आपण यावर वेगळा व्हिडिओ बनवू. तर.
किंवा जे काही अजून बघा आपल्या मंडळांचे गणपती बसतात किंवा गौराई येतात, तर आमच्याकडे तर कालपासूनच म्हणजे गौरी गणपतीची गाणी, त्यांचे खेळ ह्या गोष्टीसुद्धा सुरुवात झालेली आहे. तर ह्या गोष्टी तुम्हीसुद्धा करा, म्हणजे जेणेकरून आपल्या जे काही भारतीय अस्मिता, भारतीय परंपरा आहे तर ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची सगळ्यांची जबाबदारीच असते. स तो तर तुम्ही जर ह्या गोष्टी प्रथा चालू ठेवल्या तर आपल्या येणाऱ्या पिढींना किंवा जे काही आपली लहान मुलं असतात आजूबाजूला त्यांनासुद्धा ह्या गोष्टी समजतात आणि ते सुद्धा आपल्या कलेचा, आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे चालवत असतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आणि Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गणपती विस बघा आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहे, सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आणि सगळ्यांनी खूप छान छान गणपतीसाठी गोड गोड नैवेद्य बनवला आहे, छान छान नैवेद्य बनवला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे काय काय नैवेद्य बनवला नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते सुद्धा सांगू शकता. चला तर मग सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.